महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित ज्यांचे लेखाशीर्ष बत्तीस एकसष्ट, तेहतीस एकसष्ट, शून्य पाचशे अकरा आणि तेहतीस एकोणऐंशी आहे आणि सैनिकी शाळा एच नऊशे त्र्याहत्तर, या सगळ्यांच्या विविध प्रश्नासाठी, विविध म्हणजे सगळे, बावीस तेवीसला विद्यार्थी संख्या नसल्यामुळे जे टप्प्यापासून वंचित राहिले, टप्पा वाढपासून वंचित राहिले असे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पुणे स्तरावर ज्या अपात्र शाळा केल्या, तुकड्या केल्या असे कर्मचारी, अजूनही क्षेत्रीय स्तरावर अपात्र आहेत असे कर्मचारी आणि विविध प्रश्नांसाठी, म्हणजे प्रश्न सांगायला गेलो तर भरपूर आहे, सगळे प्रश्न मनात आहे. उपमुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली चार तारखेला बैठक लावली होती, परंतु ती बैठक अचानक रद्द झाली, कारण त्याच दिवशी आचारसंहिता लागली. मग आता ही बैठक कधी होणार? तीन डिसेंबर नंतर ही बैठक होणार आणि या बैठकीत हे सगळे मुद्दे अधिक माझ्या मतदारसंघातील विविध समस्या यावर ही बैठक शंभर टक्के तीन डिसेंबर नंतर होईल. अजूनही मी फिरतोच आहे, म्हणजे मुंबई आणि पुणे. टप्प्याचे पगार झाले, मला अनेक लोकांनी फोन करून सांगितलं टप्पावाढीचे पगार झाले, मलाही आनंद झाला, तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. पण काही काही शिक्षणाधिकाऱ्यांनी अजूनही टप्पावाढीचे पत्र दिले नाही. काही काही ठिकाणी टप्पावाढ झाल्यानंतर टीईटी नाही म्हणून रोखलाय. या सगळ्या विविध समस्यांसाठी पुढे बैठक नक्की लावू. पण आज सांगण्याचं तात्पर्य एवढं की मी आजही पुणे मुंबईकडे आहे, मतदारसंघात नाही. का आहे पुणे मुंबईकडे? पाचशे दोनला भरपूर अनुदान आहे, चारशे बेचाळीसला आहे, म्हणजे जे शिक्षण विभागाचे विविध हेड आहे नऊ, त्याला अनुदान आहे. त्याचे थकीत देखील आता या महिन्यात टॅग मिळेल आणि थकीत देखील टाकता येतील. पण बत्तीस एकसष्ट, तेहतीस एकसष्ट, शून्य पाचशे अकरा, तेहतीस एकोणऐंशी, एच नऊशे त्र्याहत्तर याला अजिबात निधी नाही. मग त्याची पुरवणी मागणी करायची होती. पुरवणी मागणी करणं गरजेचं होतं, कारण टप्पावाढचा निधी आपण आहे त्या निधीतून घेतला आहे. त्याच्यामुळे पुरवणी मागणी करायला मी सातत्याने मुंबईला होतो. डायरेक्टर ऑफिसकडून मागणी करून घेणं, आयुक्ताकडून ती मुंबईला पाठवणं आणि मुंबईला बसून ती मागणी वित्त विभागाकडे चार तारखेच्या पूर्वी सादर करणं या कामात होतो. या सर्व हेडकरता आठशे सदोतीस कोटीची पुरवणी मागणी शासनाकडे म्हणजे वित्त विभागाकडे शिक्षण विभागाने सादर केली आहे.
आता ही मागणी सादर करून आलो, पुढे काय? ही मागणी जशीच्या तशी मंजूर करण्याकरता किंवा कमी जास्त थोडी मंजूर करण्याकरता अधिक कमी नव्हे. या मागणीमध्ये या मागणीमध्ये तुमच्या टप्पावाढचा निधी आहे ऑगस्टपासूनचा, या मागणीमध्ये तुमचा नियमित पगार आहे मार्चपर्यंतचा, आणि या मागणीमध्ये तुमचं थकीत वेतन देखील आहे जे आजपर्यंत राहिलं आहे ते ते सगळं कॅल्क्युलेट करून आठशे सदोतीस कोटी रुपये मागितले आहेत. मग त्यासाठी मी फिरत होतो. मला मतदारसंघातून कायम फोन येतात, तुम्ही येत नाही का? प्रयत्न करतोय, पण तुम्हीच माझे प्रचारक आहात, तुम्हीच उभे आहात, तुम्हीच श्रीकांत देशपांडे आहात, त्या दृष्टीने तुम्ही प्रचार करा, मला तुमचं काम करू द्या. मी काम सांभाळून फिरण्याचा प्रयत्न निश्चित करतो. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.